प्रिय आणि अप्रिय या गोष्टींना सोडून जो मनुष्य पार करत असतो, तर त्या मनुष्याच्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दुःख उत्पन्न होत नाही. कारण प्रिय गोष्टीमध्ये तो आसक्त होत नाही आणि अप्रिय गोष्टींच्या प्रतीसुद्धा तो मनामध्ये द्वेषभावना उत्पन्न करत नाही. प्रिय अप्रिय व्यक्तींना किंवा प्रिय अप्रिय या गोष्टींना जो मनुष्य सोडून जात असतो, तर त्या मनुष्याच्या मनामध्ये कधी भय नसते, शोक नसते, दुःख नसते. तो या सर्व प्रकारच्या गोष्टीला पार करत असतो. आणि त्यामुळे प्रिय आणि अप्रिय या दोन्ही गोष्टीमध्ये आपण कधीही गुंतून राहू नये. या दोन्ही गोष्टीमध्ये आपण समता ठेवून आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जो मनुष्य या गोष्टींमध्ये समता ठेवत असतो, तर तो मनुष्य आपल्या जीवनामध्ये कधीही दुःखाला प्राप्त होत नाही. आणि त्यामुळे आपण सुद्धा आपल्या स्वतःच्या जीवनाला सुखाच्या मार्गाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. नमो बुद्धाय, जय भीम.